नमस्ते फ्रेंड्स, आपण पाहूया मन धागा धागा जोडते नवा. आजच्या भागामध्ये पाहूया काय घडतंय ते. इकडे सुखदा खूप उड्या मारत असते, म्हणजेच खूप हॅप्पी असते. तिथे सुधा येते व विचारू लागते, अरे काय झालं तुला आणि इतकी का हॅप्पी आहेस, काही सांगशील का? सुखदा सांगू लागते, अहो सुधा काकू, तुम्ही विचारही करू शकणार नाही की असंच घडलं आहे आज. सार्थकने आज स्माईल दिली आणि त्याने मला चॉकलेटसुद्धा दिले आहेत. सुधा सांगू लागते, काय सांगतेस तू, सार्थकने आज स्माईल दिलं? 6 वर्ष झालं त्याने अजूनपर्यंत स्माईल दिलेलं मी पाहिलेलं नाही आणि तू हे करून दाखवलंस. तू काय मागशील ते मी तुला देईल. बोल, तुला काय पाहिजे आहे? सुखदा सांगू लागते, मला काहीही नको, फक्त सर्व लोक घरचे हॅप्पी राहू देत आणि सर्वांच्या चेहऱ्यावरती हास्य असू दे, मला एवढंच पाहिजे. सुधा म्हणते, तू किती छान आहेस, तूच आता सार्थकला सुधारवणार आणि त्याच्या चेहऱ्यावरती हास्य आणणार आणि आधीसारखी ती आनंदी राहील आता. सुखदा म्हणते, हो, तिला मी आता आनंदीच ठेवणार आहे त्याला. आणि सुधा काकू, तू काहीही काळजी करू नकोस, सार्थक आधीसारखा चांगलाच होईल आता. सुधा म्हणते, तसं झालं तर चांगलंच होईल मग. ह्यांचं सर्व बोलणं शलाका ऐकत असते व ती म्हणते, अच्छा असं प्लॅन आहे का यांचं. तसे ते ऐकून तिच्या आईला जाऊन सांगू लागते. शलाका वृंदाला सांगत असते, सुधाने खूप मोठा प्लॅन केला आहे. ती सुखदा, तिने चॅलेंज केला होता की सार्थकच्या चेहऱ्यावरती हास्य आणेल आणि ते तसं करूनही दाखवलं तिने आणि सार्थकने तिला चॉकलेटसुद्धा दिले आहेत. वृंदा सांगू लागते, ती काहीही बोलल तिच्यावरती तू विश्वास ठेवणार आहेस का? शलाका म्हणते, हे खरंच आहे, मी आत्ता ऐकून आलेलं आहे सर्व आणि सुधा काकू काहीतरी प्लॅन करत आहे. वृंदा म्हणू लागते, बरं मग असं असेल तर आपल्याला काही ना काहीतरी करावंच लागेल आणि त्या सुखदाला लवकरात लवकर घरातून बाहेर काढावंच लागेल. वृंदा म्हणते, बरं तू आता बघ तिला कसं बाहेर काढतो की नाही मी. शलाका म्हणते, तू आता असे काय करणार आहेस बरं? तेवढे बोलून ते सर्व लोक जेवण्यासाठी खाली येतात. सुखदा म्हणत असते, जेवण्यासाठी आज चांगलं पद्धतीचे जेवण केलं आहे, पुरे केले आहे, छोले भटुरे केले आहेत आणि हे तुम्हाला नक्कीच आवडेल मला असं वाटतं. सार्थकची बहीण म्हणते, अरे हे तर दादाला खूप आवडते. सुखदा म्हणते, हो का, मग सार्थक कुठे आहे, अजून आलेला नाही? तेवढ्यात तिथे सार्थक येतो. सुखदा म्हणते, ये ये सार्थक, इथे बस. सार्थक मोबाईलमध्ये चॅटिंग करत असतो. सुखदा म्हणते, ते मोबाईल ठेव, आपला काय नियम होता ते पाळायलाच पाहिजे ना सर्वजण. सार्थक म्हणतो, थोडं काहीतरी काम असेल ना म्हणून पाहत आहे मी. सुखदा म्हणते, ते काय नाही, तू आता मोबाईल इथे वरती ठेवायचंच. इकडे सर्व लोक सार्थककडे पाहत असतात. वृंदा व शलाका दोघेही मनातल्या मनात म्हणत असतात, आज ही बोलणं खाणार, सार्थकीला काहीतरी आज बोलणार नक्की.
सार्थक तसे काहीही वागत नाही, तो मोबाईल टेबलवर ठेवतो. इकडे शलाका म्हणते, ह्या नवीन आलेल्या मुलगीचं आपण सर्व लोक ऐकायचं का? आणि तसंच चाललं आहे सर्व. सार्थक तिचं बोलणं ऐकतो व तिला म्हणू लागतो, तू काहीही बोलू नकोस, तू शांत राहा आणि गप जेव. शलाका बोलू लागते, म्हणजे काय आम्हाला किंमतच नाही का? ही नवीन आलेली मुलगी, हिला सर्व लोक किंमत देत आहात तुम्ही आणि घरच्या लोकांनाच किंमत नाही आणि तेही आपल्या घरात. सार्थक म्हणतो, तुम्ही कसे काय वागला आहात हे सर्वांना माहीत आहे, त्याच्यामुळे तुम्ही शांत राहा. वृंदा बोलू लागते, अरे सार्थक तू काय बोलत आहेस, कळतंय का तुला? तुझी बहीण आहे ती आणि कसे बोलत आहेस तू? सार्थक म्हणतो, कोण कसे वागले आहे ते आम्हाला माहीत आहे आणि ही बहिणीच्या लायकीची तर आहे का? बहीणसारखी ही कधी वागली आहे का? वृंदा सांगू लागते, अरे झालेलं झालं, आता ते परत का विषय काढत आहेस बरं तू? सार्थक शलाकाला म्हणू लागतो, हे बघ तू सुखदाला काहीही म्हणायचं नाहीस, तू कशी वागली आहेस आणि काय केले आहेस हे माहीत आहे आम्हासने. शलाका म्हणते, अरे आम्ही काय केलं? ज्यांनी केलं तो आता भोगत आहे ना, आणि त्यामध्ये आम्ही काय केलं आहे? सार्थक म्हणतो, कोण कसं वागलं आहे हे मला नक्कीच माहीत आहे. सार्थक व शलाका दोघांमध्ये खूप मोठे भांडणे होतात. दोघेही भांडून ते आपापल्या रूममध्ये जातात. सर्व लोक न जेवताच आपापल्या रूममध्ये जातात. इकडे सुखदा म्हणू लागते, हे सर्व माझ्यामुळं झालं, आता मलाच हे ठीक करावं लागेल आणि सर्वांना परत जेवण्यासाठी इथे बोलवावं लागेल. तसे म्हणून ती सार्थकच्या रूममध्ये जाते व सार्थकला म्हणू लागते, सार्थक तुम्ही मला बोलवलंस का? सार्थक म्हणतो, नाही बरं. सुखदा म्हणते, बरं मला तसा भास झाला म्हणून मी इथे आले आहे. बरं सर्व लोक खाली जेवायला आलेले आहेत, आता तूही चल. सार्थक म्हणतो, मला नाही जेवायचं, तुम्ही जेवून घ्या. सुखदा सांगू लागते, हे बघ सार्थक, तू आला नाहीस तर तिथे कोणीही येणार नाही, त्याच्यामुळे तू चल आणि मलाही खूप जोराने भूक लागली आहे. सार्थक म्हणतो, अरे मग तुला जेवायचं असेल तर तू जेवून घे ना, तुला कोण अडवलं आहे? सुखदा म्हणते, नाही तू आला नाहीस तर मीही इथेच बसेल आणि मी सुद्धा जेवणार नाही. सार्थकची बहीण व सुखदा दोघेही सार्थकला खूप फोर्स करतात जेवण्यासाठी. सार्थक म्हणतो, बरं बरं ठीक आहे, चला मी येतो. तसे म्हणून तो खाली येतो. सुखदा म्हणते, बरं हे तर प्लॅन सक्सेस झाला, आता वृंदा आणि शलाका दोघांना मनवायचं आहे. तसे म्हणून ते त्यांच्या रूममध्ये जाते. सुखदा वृंदाला सांगू लागते, चला तुम्ही जेवायला दोघेही, सर्व लोक तिथे आलेले आहेत. वृंदा व शलाका म्हणते, आम्हाला यायचं नाही. सुखदा म्हणते, जर तुम्ही आला नाहीत तर मी काय करू शकते ते तुम्ही पहा. शलाका म्हणते, तू काय करणार आहेस? 4 दिवस आले आहेस, जा निघून तशीच. सुखदा वृंदाचं पाय धरते व म्हणते, जोपर्यंत तुम्ही येणार नाही मी तुमचं पाय सोडणार नाही. वृंदा म्हणते, अरे येईल मी, सोड माझं पाय. तसे म्हणून ते दोघेही तयार होतात. इकडे सर्व लोक म्हणत असतात, वृंदा आणि शलाका ही दोघेही काय येणार नाहीत आणि त्या सुखदाचं तर अजिबात ऐकणार नाहीत ते.
तेवढ्यात सुखदा त्या दोघांनाही खाली घेऊन येते. सार्थक म्हणतो, ही मुलगी काहीही करू शकते. आता सर्व लोक जेवायला बसतात. आदर्श म्हणतो, अरे वा, किती छान भाजी केली आहेस तू आणि किती छान जेवण बनवलं आहेस. इकडे सुद्धा मनातच म्हणत असते, सार्थकचं जीवन बदलत आहे आणि तो आता बदलणार, सुखदा त्याला बदलवणार, हे तर आता सिद्ध झालं आहे आणि तसंच होऊ दे रे देवा, असे सुद्धा म्हणू लागते. येथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.